नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर ह्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज घेऊन येत आहे जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांची एक नवीन कविता. कवितेचं नाव आहे आस्था. कुणी म्हणे देव देवाऱ्यात नाही, कुणासाठी म्हणे वेळ देवासाठी नाही. कुणी म्हणे देव देवाऱ्यात नाही, कुणासाठी म्हणे वेळ देवासाठी नाही. देव खरंच का माझ्या हृदयात नाही? देव हरवलेल्या त्या माणुसकीत नाही. कुणी म्हणे देव ह्या सणावारात नाही, कुणासाठी म्हणे तो रस्त्यातल्या मंडपात नाही. कुणी म्हणे देव ह्या सणावारात नाही, कुणासाठी म्हणे तो रस्त्यातल्या मंडपात नाही. देव खरंच का माझ्या भक्तीत नाही? देव पाजलेल्या त्या दुधातही नाही. कुणी म्हणे देव मातीतल्या मूर्तीत नाही, कुणासाठी म्हणे तो अस्तित्वात नाही. कुणी म्हणे देव मातीतल्या मूर्तीत नाही, कुणासाठी म्हणे तो अस्तित्वात नाही. देव खरंच का माझ्या अभंगात नाही? देव पोसणाऱ्या त्या शेतकऱ्यात नाही. कुणी म्हणे देव तंत्रामंत्रात नाही, कुणासाठी म्हणे अशी काही श्रद्धाच नाही. कुणी म्हणे देव मन तंत्रामंत्रात नाही, कुणासाठी म्हणे अशी काही श्रद्धाच नाही. देव खरंच का माझ्या आस्थेत नाही? का कुणी ह्या सृष्टीला घडवणारा नाही? का कुणी ह्या सृष्टीला घडवणारा नाही? कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.